2026 हे वर्ष वृश्चिक राशीच्या व्यक्तींना कसं असणार आहे याबद्दल आपण आढावा घेऊया. तर राहू आणि केतू या दोन पापग्रहांच्या प्रभावामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मार्चमध्ये फुफ्फुसांचे तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये पोटाचे त्रास होऊ शकतात. आर्थिक दृष्टीने विचार करता हे वर्षाची सुरुवात तुम्हाला खूप छान असेल. व्यवसाय, शेअर मार्केट, म्युच्युअल फंडातून लाभ होतील. जानेवारी ते मे आर्थिकदृष्ट्या शुभकाळ असेल. प्रेम आणि विवाहाबद्दल विचार करता प्रेम संबंध खूप छान राहतील, नाती तुमची दृढ होतील. मात्र मार्च व ऑक्टोबरमध्ये वाद करणे टाळा. जून नंतर जोडीदारासोबत प्रवासाचे योग आहेत. कुटुंब व सामाजिक दृष्ट्या विचार करता समाजामध्ये तुमचा नक्कीच सन्मान वाढेल. मात्र कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष तेवढे योग्य राहणार नाही. करिअर व शिक्षणाबद्दल विचार करता हे वर्ष तुम्हाला खूप छान असणार आहे. मात्र जून महिन्यानंतर व्यवसायामध्ये थोडेफार अडचणी येऊ शकतात. उपाय म्हणून दर महिन्याच्या दोन्ही प्रदोषाच्या दिवशी तुम्ही भगवान शिव म्हणजे शंकरांची उपासना पूजा करू शकता.